अरे संजय, संजय
चमत्कारी गॉगल आहे, बघूया. गोव्यातनं मागवलेलं. आता आता आपण काय दिसते ते बघूया. कुठं बसूया? निवांत मध्ये बसूया. कोण नाही, बसतो की. गॉगल मध्ये दिसणार रे बाबा. आता बघूया आता मस्त पैकी. घालू का लवकर घालू रे. हा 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 हा. ए, कुठला आवाज आला यो? त्यात आवाज आला नाही. अरे
इथं काय बघायला नाही? हाय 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 काय करायलीस?
तू आलास होय? बस, तुला सांगतो एक राज आहे.
नाही मी मग बघितलं तुला पळून आलतास ना.
होय, हा पळत आलो, ह्यासाठी आलो रे.
काय ते
अरे ह्यात आहे की नाही दुनिया, स्वर्ग दिसते स्वर्ग या चष्म्यातनं. गोव्यातनं मागवले. दहा हजारला चष्मा यो, दहा हजारला.
इथं काय स्वर्ग दिसणार मग? इथं काय दिसलं तुला?
अरे तिथं नव्ह रे, इथं सगळं ह्यात आहे. दहा हजारचा चष्मा यो.
काय दिसायलाय? पंधरा रुपयाचा चष्मा घेऊन दहा हजारचा सांगायला.
शहाणा आहेस, पंधरा हजार. अरे बाबा गोव्यातनं मागवले, ते मित्रानं पाठवले मला.
मग काय त्यात काय दिसते ते तर सांग
लई काय काय दिसतंय यात.
मला जरा दाखव की मग.
आणि स्वर्ग स्वर्गच बघितलं वाटते. खरं तुला तुला काय देऊ आता?
स्वर्ग बघ.
मी मर्दा मागवले.
ए नाही नाही दाखव की, दाखव तू इथं. मला पण बघायचंय की काय आहे स्वर्ग.
अरे बघून आता काय तू आणि बघून
बघणार की मग तू बघायला आलास जर काय तर काय मरणार होय? दे दाखव जरा. आता काय काय बाद बाद होणार हवी ते.
बघ. खरं कसं आहे माहिती काय,
अर्धा चष्मा काय काय आहे ते तर बघतो.
अरे मग ह्याला एक आट आहे बघ.
ह्यात आणि आट आहे.
ते दाढी आहे की नाही साफ करायला लागते त्याला.
दाढी केवढा आता हे.
अरे ती दाढी नव रे बाबा.
अय्या ते दाढी होय. अरे मग ते काय मैदान साफच करून आलो मी दोन दिवस झालं. घोड पळत्यात त्यात ना टँग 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 टँग. दे इकडे.
काय हळू हळू हळू.
ए इकडे बघतो काय आहे तर तर बघतो. काय मर्दा चष्म्यासाठी एवढे करायला लागलायस तू मर्दा? हे
बघ खुळू होऊ नकोस, बघ बघून झालं रे बघ समोरच.
खुळ होते मी काय समोरच दिसणार आहे. वा आई शपथ. आ काय बात आहे रे बाबा. ए, ए, जन्नत आहे जन्नत. या माईला. ए बाबा एसएनजे तू कुठं आहेस मला दिसेना. तुला माझ्याकडे जेवण लागू आणि चष्मा मलाच पाहिजे.
होय हा का रे झालं?
ए बाबा कसला रे?
कसं वाटालय कसं वाटालय? बास सोड आता बास.
ए ले भारी.
अरे किती काय बघतोस आता, बास सोड की मर्दा.
ए ले भारी. ए, नाही काय मन भरायला नको जरा.
झालं की पण भरलं इकडं आता काढ, नंतर बघाव आता कसा आहे. दहा हजार उगाच दिले नाही त्याला, त्यानं आणून दिले मला.
आई लोक खरोखर जरी हे ते आपल्याला बघतात का काय?
मग
काय आपण दिसत नाही, फक्त त्यांनीच आपल्याला दिसतात. अरे काय रे चष्मा यो.
दहा हजार उगाच दिले नाही त्याला.
मग राहून दे जरा आणि जरा दाखवू की.
आणि असं आहे बघ ते सारखं मागते बघ, असं आहे ते.
अरे मन भरा नको काय ते नाही.
बरं घे आता बघ बघ
आता मी काय म्हणालो तुला, हे चष्मा मी घालतो काय
घाल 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 पहिला बघ कसं वाटतंय बघ. खुश.
काय रे
अरे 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 ते काय त्याला पकडायलाच होय तू.
ते मला कळलं.
हा हा
सगळं दिसाले स्वर्ग.
हम्म
त्यांना बोल हे आपण त्यात जाऊ शकतोय का? त्यांना इकडे बोलवाय तर काय ते काय विषय.
बोंबला आता. आता एक तर ते काय म्हणतात त्याला, नाश्ता दिलं तर लगेच जेवण मागायचं पाळी, असं तुझं काम झालं बघ.
अरे पण कसलं भारी आहे की ते.
ते बघायला मिळते ना मग त्यात कसं जाणार आहे?
मी जातो की तिथं.
ते बघायला मिळते बास की आणि काय
मग त्यांना तर इथं बोलो.
बोंबला आता. अरे बाबा ते इकडं ते ते बाबा चष्मा दे.
काय ए हे चष्मा मला पाहिजे रे.
याला काय उरावरच बसला बसायलाच की
मला यो चष्मा पाहिजे.
कशाला?
मला यो चष्मा पाहिजे नाही तर नाही.
अरे
आता जाता जाता सगळ्यांनी मड पडेन रस्त्यानं.
अरे अरे बाबा ए बाबा मड पाडू नकोस कुणाची.
मला ही जन्नत पाहिजे.
हे घे तू कवा आणून देणार मला?
दोन दिवसात देतो.
बघ व्यवस्थित चष्मा ठेवायचा. अरे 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 असं गडबडी घेऊ नको रे बाबा, फुटेल कुठे तर.
अरे व्यवस्थित काय गडबड नाही. मला आणि चार पाच चष्मा पाहिजेत असली.
बघ सांगतोय.
ए तू काय सांगू नको मला.
अरे माझा ऐक रे पहिला.
अरे सांगतो की मला काय समजत नाही.
हा
तू दोन दिवसांनी भेट मला आता.
बघ व्यवस्थित जा, रस्त्यावर बिस्त्यावर गाव असे हे करत जाऊ नकोस.
ए बघ ए माझं नाही. हा कुठं मला समजतंय तेवढं.
काय कुठं पण घालू नकोस.
हा दाखवत नाही मी कोणा.
हा कुठं बसायचं ते व्यवस्थित घालून बस.
हा हा भानू बघतो घे दा.
आणि बघ ऐक, अरे हे काय ऐकतच नाही मी.
ए नाही रे बाबा जा की तिकडे आहे.
हा दोन दिवसाला मी येतो लगेच.
हा, हा, ये ये आणि त्याला
ते चार राहून दे, पहिला एक वापर व्यवस्थित. अरे, चष्मा वापरते कुणाटो बाबा. चला.
आया या या, हे काय रे? आई कसलं भारी रे. या या. आई शपथ, काय रे भारी आहे. एक नंबर. आई शपथ.
अरे दरीत पडला असतास काय? पळास का काय तू?
आहा.
हा,
काय
दरी पडला असतास.
बरं राहून दे गे, ते राहून दे.
हा,
यायला इकडे जायचं तिकडे कुठे गेलो मी? चष्मा. ए, डिक्की चिक्का डिक्की चिक्का काय रे? आई शपथ. आईला पुढचं बघायचं राहिली की. ब- लल्लल्ला, आई अवा वा, काय जन्नत आहे रे. आईला बघ काय.
काय खोळ झालंस का काय? बघूया असं काय आहे ह्यामध्ये.
अरे कसलं बघायला लो मर्दा, भारी आहे, कुठनं मजा आलं.
अरे हे काय समोर तर काय बघायला लागलायस ते?
हे समोरचं बघा ना मी सात समुद्र पार पा- आई शपथ.
हा, त्यापेक्षा भारी बघितलंय मी. हे काय गॉगल मध्ये काय घेऊन बसलायस तू?
गॉगल जरा घालून बघ की, बघ बघ की, बघ बघ बघ.
हा बघ. हा हा.
हा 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 करू नको, ते माझा गॉगल आहे त्यो.
अरे अरे नाही, अरे मला दे.
मी उधार मागू हे नाही नाही, तुला कुठलं कुठलं दे.
अजून मागव, मागव अजून एक मागव.
मागवले पाच, चार पाच मागवले ते. हा हा दोन. अरे मागवले पाच मागवले रे तुला.
दे मला, दे ते
अरे बाबा मी तर त्याचं मर्डर करतो म्हणून सांगून आणले.
अजून एक दे ते मला.
अरे कु- अरे बाबा चार पाच मागवले मी, तू का टेन्शन.
चार पाच मागवलंय, त्यातला एक दे की मला.
हा हा गोव्याच ना देतो ह्याच जागी भेट. मी जरा बघतो दो- माझं पहिला भागून घेतो की मर्दा दोन दिवस.
दे आत्ता दे की मला तो तोपर्यंत.
अरे नाही मी त्याला बाबा काय काय करून आणलोय पाया पडून, तुला काय माहित आहे?
अरे यार, काय.
वा आ, ए तुझा की बाबा कशाला माय पाठवलं. मायला इथं कोणच नाही. हे गॉगल लय भारी आहे बाबा. इथं बसतो आणि बघत बसतो. सगळी तरी गॉगल आहे बाबा, कोणाला देणार नाही मी हो. कस तर मी घेऊन आलोय. आता बसलो तो घालतो आणि बघतो. मायला वा वा वा.
हा, बोल की.
आपण बघाल तर पोरगी मला लय आवडली हं ते.
तुला पसंत आहे ना वा?
मला तर पसंत आहे बघ.
बाई मला बी पसंत आहे बघ बाबा. मग लवकर गाजा बाजा करून मोकळं व्हायचं बघ.
तुझ्या हातात आहे बघ, मला काय सांगायला नाही बघ, ती दिसायला की पोरगी.
हा.
मला तुझ्या संग लग्न करायचं आहे बघ.
टॉप.
ते
तुझ्या इकडचे इकडचे झालं बघ.
तुझ्या मनासारखं पाहिजे ना तुला.
ती मला पाहिजे.
तशीच करूया ये. अगं अरे ह्यो असं काय इशारा करायला?
ये ये ये. वाटा लागली खरोखर वाटा लागली.
अगो बाई.
अरे तुझ्या काय गोळ्या चुकल्या काय काय रे? अरे काय कोणाला बोलून कळ काढायलास तू?
ए जबरदस्त आहे माल, जबरदस्त आहे, कसलं जबरदस्त आहे रे, एक
हा? अरे माझी बहीण आहे.
अरे लोकेश थांब.
नंबर,
असं लाडी गोडीने बोलून चालत नाही.
कसलं भारी आहे बघ, आयुष्य शपथ
असल्यास नाही का नाही माझा इंगा दाखवते बघ आता. अरे भाड्या आला रे का?
एक नंबर आहे.
ए चाला ये मुन्ना इथं पण काय हो जावा हे काय झालं कोण? थांबा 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 दीदी, काय झालं?
ए,
थांबा जरा, काय झालंय?
तू कोण आहेस?
मी माझा मित्र आहे हो, काय झाले सांगा मला.
अरे थांब.
हो वाईट नजरेनं माझ्या बहिणी
हो, थांबा हो, थांबा.
वाईट नजरेनं माझ्या बहिणीला बघायला आला ह्यो.
म्हणजे बघायला आला होय ह्यो.
अरे
म्हणजे बघायला नाही रे.
तू गॉगल घालून बसलो.
तुला मारता तुला सांगितलं गॉगल घालून कुठं पण बसू नको, तुला पहिला सांगितलं मी.
आणि ते नको ते असं असं कसं पाहिजे तसं इशारा करायला लागलाय तो.
अवा अवा त्याच्या अवा सांगतोय का, त्याचा का दोष नाही आहे, या गॉगलचा दोष आहे. जरा घालून बघा तुम्ही.
अरे काय काय झालं?
वा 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 मस्त मस्त वा वा वा.
अगं बाई. अरे अरे मुर्द्या काय बाबा काय बघू तरी का?
अगं, त्या बिचाराचा अगं दे त्या बिचाराचा काय दोष नाही काय नाही.
हा हा.
हा
गॉगल आपल्यावर ठेवूया
कशाला?
हे हो,
आणि त्याला सोडून देऊया आपण.
ए तो गायब आहे.
दहा हजारचा मोबाईल दिले ते त्याला, दहा
असून दे.
अरे आणि मी तर घालून बघतो.
दहा हजार रुपये दिले मी.
अगं काय नाही, साधा काय दिसत नाही, साधा चष्मा येऊ
हा
मग मग ते गो गॉगल आमचा आहे ते
काय दिसत नाही.
मग आमचं आमचं ते की.
द्या, चष्मा दे.
असून दे, तू माझ्या बहिणीकडे काढलायस म्हणून गॉगल आता आम्ही घेऊन जाणार.
अरे कशाला देऊन सोड, देऊन सोड, दे दे.
काय रे बाबा तू अंड्याला मरता गॉ-
अगं नको ग, असून दे की त्याला शिक्षा म्हणून राहून दे, आपल्यावर राहून दे.
ए, असं काय त्या गॉगल मध्ये? आणि बघू मी जरा घालून बघतो.
अगं हे तुझ्या काय कामाचं नाही ग. अगं तुझ्या पण गोळ्या चुकल्यात काय काय?
अरे
चल त्याला आपण आवाज ए गॉगल मागायचं ना, नाहीतर गॉगलवर जप्ती आणणार, केस ठोकीन तुमच्यावर.
हा गॉगल आमचा
ए देऊन सोड.
मर्दा तुला सांगाल
चल ग.
अरे देऊन सोड गॉगल त्यांचा. ते कधी ते कसं?
सांगाल तो मर्दा, सांगाल तो मर्दा तुला गॉगल व्यवस्थित वापर म्हणून. तो कसं वाटेल तसं काय मर्दा तू दहा हजार पण घालून अजून ते गॉगल पण गेला मर्दा काय.
अरे ते कोण नेमकं?